नमस्कार, loksandesh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी अक्रम शेख. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
अरे
ए, फेंक के दिखाना। बस।
घर से निकलो खेलो खेलो यारा रंग, इंद्रधनुष के जैसे रह लो सारे संग.
अरे फेंको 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 ना। अब तो मार लो ना. सब खत्म. बाहर आजा, सब खत्म हो गया.
मैं तुझ में तू मुझ में, अपनी दोनों की है एक ही दास्तां. अपनों के संग रंग लाए संग.
नमाज पढ़कर आता हूँ, बाद में रंग पड़ेगा.
रंग लाए.
अपनेपन के रंग से औरों को रंगने में दाग लग जाए तो दाग अच्छे हैं। Surf Excel.
माधवनगरमधील श्रीराम एच पी गॅस एजन्सीमधून पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत जे गॅस वाटप केले जात आहे त्यातील काही कनेक्शन्स लाभार्थ्यांच्या नावावरती मंजूर करण्यात आली आहेत, पण त्याची दुसऱ्या ठिकाणी विक्री केल्याचा धक्कादायक खुलासा बुधगावमधील रतन सावंत या ग्राहकानं केला आहे.
उज्ज्वला गॅसला कनेक्शनसाठी आम्ही डॉक्युमेंट दिले होते इथं आणि ते अकरा नऊला यांनी इथनं कनेक्शन दिलेलं आहे, पण कनेक्शन आम्हाला काय मिळालेलं नाही.
अकरा नऊ मंजूर झाले.
इथे येऊन चौकशी केली असता पाच महिन्यापूर्वी त्यांनी कनेक्शन दिल्यात आणि इथे येऊन चौकशी करताना त्यांनी काय ते वेगळेच बोलायत, आम्हाला कनेक्शन अजून तर काय मिळालं नाही.
पाच महिन्यापूर्वी कनेक्शन इश्यू झालेलं आहे.
त्यानं याची तक्रार करू नये यासाठी त्याच्यावरती दबाव आणला जात आहे. माधवनगरमधील श्रीराम एच पी गॅस एजन्सीमध्ये सकाळी साडे अकराच्या सुमारास बुधगावमधील सुशील सावंत हा तरुण गॅस कनेक्शन कधी मिळणार आहे याची चौकशी करण्यासाठी आला होता. त्याची आई रतन सावंत यांच्या नावे पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन मिळण्यासाठी श्रीराम एच पी गॅस एजन्सीकडे माधवनगर येथे कागदपत्रे जमा केली होती, परंतु अद्याप त्यांना गॅस कनेक्शन मिळालेलेच नव्हते. आई अडाणी असल्याने तिचा मुलगा चौकशीसाठी माधवनगर श्रीराम एच पी गॅस एजन्सीमध्ये आला होता. त्यानं याची चौकशी केली असता अकरा सप्टेंबर दोन हजार अठरामध्येच त्याच्या आईच्या नावाचे गॅस कनेक्शन वितरित झाल्याचे त्यांना सांगण्यात आले, परंतु आपल्याला गॅस कनेक्शन मिळाले नाही असे सावंत यांनी सांगताच एजन्सीमधील कर्मचाऱ्यांनी त्याच्याशी वाद घालत तुला काय करायचे ते कर असे सांगून एजन्सीच्या बाहेर हाकलले. सावंत यांनी अखेर काही सामाजिक संघटनांशी संपर्क साधून घडलेली हकीकत सांगितली. त्यावर सामाजिक कार्यकर्त्यांनी एजन्सीमध्ये जाऊन मॅनेजरची भेट घेत घटनेची चौकशी केली असता रतन सावंत याचे नाव पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेतून गॅस कनेक्शनसाठी मंजूर झाले असून त्याची परस्पर विक्री केल्याचा उलगडा झाला.
अशा पद्धतीने madhavnagar Shriram H P gas एजन्सीमध्ये ग्राहकांची फसवणूक केली जात आहे. गरजू ग्राहकांची कागदपत्रे घेऊन त्यांच्या नावावर ती पंतप्रधान ujwala gas योजना या योजनेतून कनेक्शन मंजूर करून ते गॅस कनेक्शन परस्परच दुप्पट किमतीत विक्री केले जात आहे. असा हा अनागोंदी कारभार श्रीराम एच पी गॅस एजन्सी माधवनगरमध्ये असून गरीब, गरजू आणि अडाणी ग्राहकांची फसवणूक केली जात आहे.
कनेक्शन कुठलं?
मग हे काय आहे हे
आम्हाला हेच माहित नाही कनेक्शन तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहे. हेच आम्हाला माहित नाही कनेक्शन कोणाकडे आहे.
हे बघ जरा, हे बघा, ही तू पैसे मिळून बसला असला जरा नावाची बदनामी आमची होती.
आम- आम्ही काय समजतोय कनेक्शन मिळालंच नाही.
होय, बरोबर आहे. नाही, इकडे बघ, सरपंच झाले ते माझं मीच देतो.
तू किती जणांना तोंड द्यायचं आम्ही आता?
परवा पण देऊन टाकले का?
देऊन टाक, कोणाकोणाचे केलं असते त्यांचे देऊन टाक.
चालतं.
आता काय झालंय ते अशा विषयात मी पण पाच सात कागद दिली होती, त्यांनी इथंच तुमच्याकडे सबमिट केल्यात.
कनेक्शन कोणाकडे हेच माहित नाही आम्हाला.
मग त्यातली कुठली झाले आणि कुठली नाही त्याचं पण काय माहित नाही.
काय वाटलं नावं देऊन इथं
तुम्ही नावं द्या, त्यांची नावं द्या,
कळलं की नावं द्या की,
हा हा
नावं द्या ना, करू आपण. मंजूर ज्यांचे झाले,
तुमचं नावं द्या.
इकडं बघ,
मंजूर झाले
हा
रा राणी बालसिंग राजपूत म्हणून एक नाव
ज्यांचे आपण लिस्ट काढून घेऊ.
नाही नाही, आहे की लिस्ट माझ्याकडे पण आहे, चार अजून नाव आहेत की.
आहे.
जी नावं आहेत का नाही ती नावं द्या.
तुमच्याकडे लिस्ट असेल द्या, त्या लिस्टवर इथं बघूया.
इकडं बघ मामा,
लिस्ट तुम्हाला काढून आणून देतो.
हं, द्या.
सगळी लिस्ट घेऊन येईल, कॉम्प्युटरला बघा आणि त्यांना सांगा.
तुमच्या इथं जे आता ऑनलाईन लिस्ट आहे ना, ती लिस्ट काढली, साडेआठशे कस्टमर तुम्ही इश्यू इश्यू केलेला आहे, ती लिस्ट काढली, त्यात नावं येतात.
हा बरोबर,
तुम्ही सगळ्यांना कॉल करून विचारा, कुणाला जे पोचले, तुमच्या पोच झाले असेल तर बघा, नसेल तर त्यांना पोच करा
होयच की.
अहो,
सांगा.
सगळ्यांना दिलंय स्वामी.
सगळ्यांना पोच झाले, फक्त बुधगावचं ह्यानं केलेला हा प्रॉब्लेम आहे.
बुधगावच तेवढं ही हे झालं याचं,
चार पाच कस्टमरच्या बाबतीत त्यानं केलेला आहे म्हणून ह्याला कामावरनं काढलेलं आहे मी.
होय,
बाकी कुणाची तक्रार नाही आणि काही नाही.
बुधगावच, बाकी कुठं नाही.
अगोदर अगोदर आता नाही साहेब, आता हे आताची केस नाही आहे.
अगोदर अगोदर
तुम्ही कधीच म्हणलं?
सप्टेंबरचा.
अकरा नऊला तुमच्या इथून दिलेलं आहे कनेक्शन,
हा, त्यानंतर त्यांना काढले आपण,
पाच महिने झाले.
आम्हाला तर अजून पोचलं नाही.
मी काय, मी जुलै महिन्यातच सोडले काम सोडा.
त्यानंतर त्यांना काढले आपण.
जुलै महिन्यातच सोड, जुलैच्या नंतर
जुलै नंतर सोडलायस तू, हे सगळे प्रकरण करून सोडलायस तू.
हे बघ, कोणा कोणाचे असे केलेस त्यांचे त्यांना पोच कर.
करतो करतो.
हं? तू विनाकारण आमच्या नावाची बदनामी करू नकोस.
नाही, एक
नाही नाही,
तू हे सगळं सोड, त्यांचं कनेक्शन पहिला त्यांना पोच कर जरा.
ऐका सांगतो, देतो देतो.
त्यांना पहिला कनेक्शन त्यांचं पोच कर.
ठीक आहे, देतो.
तर बाकीचे किती कनेक्शन झाले असं आमचं म्हणणं आहे. चौकशी आम्हाला लिस्ट मिळू शकते
नाही नाही नाही
नाही, चार पाच ॲड्रेस.
असं कुणाचं काय झालेलं नाही साहेबा, फक्त ह्याच्या बाबतीत बुधगाव
असं कसं म्हणताय? एक लिस्ट मिळाली तर लिस्ट लिस्ट मिळू शकते का नाही?
नाही.
बुधगावच्या बाबतीत फक्त ह्यानंच.